मी doctor Santosh Karande, Janaseva Ayurvedic Neurospine Hospital and Ardhangvayu Centre, Paithan. Anil Kedar हे आपल्याकडे 10 दिवसापूर्वी आले होते. त्यांना उजव्या साईडचा पूर्ण पॅरालिसिस झाला होता. एक हात आणि एक पाय असं काम करत नव्हता आणि दुसऱ्या पायाला पण अशा मुंग्या येत होत्या. त्यांनी एक वर्षापासून खूप ठिकाणी दाखवलं, त्यांना एवढासा काही फरक पडला नाही. पण आता आपल्या 10 दिवसाच्या संयुक्त उपचार पद्धतीने त्यांना किती आराम मिळाला आणि आपली उपचार पद्धती कशी वाटली हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नाव सांगा तुमचं.
अनिल केदार.
बरं, काय त्रास होता तुम्हाला?
पॅरलेस.
पॅरालिसिस झाला होता. बरं, या अगोदर तुम्ही कुठे उपचार घेतले?
सुलतानपूर.
सुलतानपूरला. अजून?
पुलतांबा.
पुलतांबा. बरं, अजून?
गंगापूर आणि बदनापूर.
हो, खूप ठिकाणी उपचार घेतले. बरं, आता आपण 10 दिवसाचे आपण जे संयुक्त उपचार पद्धतीने उपचार केले तुमच्यावर, ते तुम्हाला कसे वाटले आणि किती आराम मिळाला?
मला 100% आराम पडला.
100% आराम मिळाला. बरं, आता आपली ट्रीटमेंट वगैरे कशी वाटली?
छान वाटलं, चांगलं वाटलं.
स्टाफ वगैरे?
सगळं चांगलं आहे.
सगळं चांगलं आहे. बरं, आता हात वर घेऊन दाखवा, बोटं हलवा. पकड पण चांगले आले व्यवस्थित. बरं, आता तुमच्यासारख्या पेशंटला तुम्ही काय सांगाल?
काय हेच हॉस्पिटल चांगलं आहे.
बरं, थोडं चालून दाखवा.
बाहेर.
कट करा, बाहेरून सेपरेट कट.